ते हल्ले घडतातच का? पहिला प्रश्न माझ्या मनामध्ये हा आहे. आणि जरी हे हल्ले घडत असतील तर याच्या मागचं मास्टरमाइंड कोण आहे हा दुसरा प्रश्न आहे. आणि एकूणच सध्या ज्या भारतामध्ये बिहारचे जे इलेक्शन चालू आहेत याच्यामागे राजकीय तर कुठला हेतू नाही आहे, हाही माझा मनामध्ये प्रश्न येतोय. आणि चौथी गोष्ट, दहशतवाद्यांना धर्म किंवा जात या गोष्टी मॅटर करतात का? दहशतवादी जात धर्म कुठल्या जात धर्माचे जरी असले तरी ते या गोष्टी मान्य करतात का? नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अविनाश माळे. आपल्या भारत देशामध्ये मंगळवारी जो pahalgamमध्ये जो हल्ला घडून आला त्या हल्ल्यामध्ये सव्वीस प्रवासी मृत्युमुखी, जे पर्यटक होते ते मृत्युमुखी पडले. त्यामध्ये त्यांची निगरूपणे त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला, तुमचा त्यांचा धर्म विचारण्यात आला. ह्या घटना कुठेतरी मनाला वेदना देणाऱ्या आहेत आणि याचा संपूर्ण देशामधून हळहळ व्यक्त केली जात आहे. परंतु कुठेतरी या गोष्टी थांबल्या गेल्या पाहिजेत. प्रशासनाकडूनही काही ठोस पावलं उचलण्यात आले आहेत. त्यामध्ये सिंधू करार असेल किंवा जे व्यापारात जी व्यापारात्मक जी करार होती त्यावरती स्थगित देण्यात आले आहे. त्याच पाठोपाठ बहुसंख्य अशा गोष्टी पाहावयास मिळाल्या. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण थोडक्यात सोशल युवा पुढारीच्या माध्यमातून आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, कुठेतरी ह्या अशा घटना थांबल्या गेल्या पाहिजेत. जो pakistan आणि भारत वर्षानुवर्ष जो चालत आलेला संघर्ष आहे तो संघर्ष या माध्यमातून पाहायला मिळाला. कुठेतरी हा संघर्ष थांबला गेला पाहिजे. जे दहशतवादी होते त्या दहशतवाद्याकडून जे पर्यटक होते त्यांना मारण्या अगोदर त्यांच्या पॅन्टी काढण्यात आल्या व त्यांना अशा पद्धतीनं ट्रीट करण्यात आलं की तुमचा धर्म कोणता आहे हे विचारलं गेलं. या गोष्टी कितपत योग्य आहेत? तुम्ही एक माणूस म्हणून जन्माला आहात आणि माणूस म्हणूनच मरणार आहात, परंतु या अशा घटना कितपत माणसाच्या जीवावर बेततील याचं उदाहरण म्हणजे हा pahalgamचा हल्ला आहे. एवढा निगृणपणे हत्या करण्याच्या मागचं कारण काय असू शकतं आणि याच्यावरती भारत सरकार कशा पद्धतीनं आता ॲक्शन घेते हेही पाहणं गरजेचं आहे. कारण एकूणच एवढं हा भारत देश आपला मोठा आहे, सुरक्षा यंत्रणा एवढी स्ट्रिक्ट असूनही अशा पद्धतीची देशामध्ये घुसखोरी होणं आणि या प्रकारचे हल्ले होणं हे चिंताजनक बाब आहे. कुठेतरी या गोष्टीला आळा घातला गेला पाहिजे आणि याच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचे हल्ले घडू नयेत. आता आपण पाहतोय सव्वीस अकरा असेल, त्याचबरोबर उरी असेल आणि हा आता pahalgamचा झालेला जो हल्ला आहे, हे जे हल्ले आहेत कुठेतरी थांबले गेले पाहिजेत. याच्यामध्ये असंख्य असे जीव मृत्युमुखी पडलेत, त्यांच्या कुटुंबावरती आज दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याच पाठोपाठ या सर्व दुःखांमध्ये संपूर्ण देश सामील आहे. विविध माध्यमातून विविध लोकांच्या प्रतिक्रिया, संतप्त ज्या भावना आहेत लोकांच्या, ते लोक मांडताना आपल्याला पाहावयास मिळत आहेत. तर या गोष्टी कुठेतरी थांबल्या गेल्या पाहिजे आणि खऱ्या अर्थानं एक सक्षम भारतासाठी आपल्याला सक्षमपणे उपाययोजना राबवल्या गेल्या पाहिजेत. अशा घटना वर्ष दोन चार वर्ष झालं, पाच वर्ष झालं, अशा घटना पाहावयास मिळत आहेत. कुठेतरी या घटना थांबल्या गेल्या पाहिजेत आणि या देशामध्ये शांतता आणि समृद्धीचं वातावरण निर्माण झालं पाहिजे. आपण म्हणतोय आज भारताला स्वातंत्र्य लाभून पंच्याहत्तर वर्ष झाले, परंतु काही ना काही अशा घटना घडतात ज्या घटनांमुळं मानवी हानी होते आणि एकूणच समाजामधलं जे वातावरण आहे ते दूषित होतं आणि या अशा घटनांमधून सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं. आज आपण जे राहतोय करतोय, आज बहुसंख्य आपण पाहतोय Kashmirसारख्या ठिकाणामध्ये पर्यटन हे मुख्य व्यवसाय असल्याने त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनाही वाटते की कुठेतरी या अशा हल्ल्यामुळे आमच्या स्थानिक जे व्यवसाय आहे त्याच्यावरती परिणाम होतील आणि त्याच्यामुळेच त्यांनी जे काही प्रवासी होते, इकडून गेलेले जे पर्यटक होते, त्यांची एवढी काळजी घेतली की सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलंय की तुम्ही घाबरू नका, एक धीर देण्याचं काम तिथल्या स्थानिक जे लोक होती Kashmirमधील त्यांनी मोठ्या प्रमाणावर केलेलं पाहायला मिळतंय. परंतु या अशा घटनांमुळे कुठेतरी एक भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. परंतु त्यामध्ये या सर्व गोष्टी घडल्या लगेच त्याबरोबर आपल्या महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस साहेब, परत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब, या सर्वांनी एवढ्या म्हणजे तत्परतेनं जे रेस्क्यू ऑपरेशन केलं, म्हणजे तिथून जे आपले महाराष्ट्रातील जे पर्यटक होते त्यांना सेपरेट विमानाने त्यांना आणण्यात आलं. त्यामध्ये जे केंद्रीय मंत्री आहेत मुरलीधर मोहोळ यांचंही योगदान चांगलं या संपूर्ण प्रक्रियेमध्ये लाभलं. आणि अशाच प्रकारचं जे निर्णय आहेत म्हणजे एकूणच अशा एमर्जन्सीच्या वेळेमध्ये तत्परता काय असते हे एक महाराष्ट्र शासनाकडून आपल्याला पाहायला मिळाली. परंतु हेच जर केंद्रीय स्तरावरती झालं असतं किंवा केंद्रीय यंत्रणा एवढ्या जर फास्ट राहिली असती तर कदाचित हे हल्ले वगैरे अशा प्रकारचे घडणं म्हणजे घडूनच आलं नसते.
तर एकूणच या हल्ल्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी एकूणच काय होती हे कितपत योग्य आहे आणि कितपत अयोग्य आहे. एका कुटुंबातील कर्ता व्यक्ती जातो, त्या कर्ता व्यक्तीच्या जाण्यानं त्या संपूर्ण कुटुंबाची जी खोली आहे ते भरून येणं कठीण आहे. तर अशा घटना जे हे हल्ले आहेत दहशतवादी, या दहशतवादावरती कुठेतरी आळा घातला पाहिजे. यासाठी भारत सरकारने कठोर असे उपाययोजना केली पाहिजे, त्याच्यावरती वेळच्या वेळी आळा घातला पाहिजे, जेणेकरून या आपल्या भारत देशामधील सर्वसामान्य नागरिकांमध्ये कुठल्याही प्रकारची भीती राहणार नाही. तर माझ्या काही मनामध्ये प्रश्न आहेत, तुम्ही मला जरूर कमेंटच्या माध्यमातून त्याचं उत्तर मला अपेक्षित आहे. हे हल्ले घडतातच का? पहिला प्रश्न माझ्या मनामध्ये हा आहे. आणि जरी हे हल्ले घडत असतील तर याच्या मागचं मास्टरमाइंड कोण आहे हा दुसरा प्रश्न आहे. आणि एकूणच सध्या ज्या भारतामध्ये बिहारचे जे इलेक्शन चालू आहेत याच्यामागे राजकीय तर कुठला हेतू नाहीये, हाही माझा मनामध्ये प्रश्न येतोय. आणि चौथी गोष्ट, दहशतवाद्यांना धर्म किंवा जात या गोष्टी मॅटर करतात का? दहशतवादी जात धर्म कुठल्या जात धर्माचे जरी असले तरी ते या गोष्टी मान्य करतात का? कारण त्यांच्या आयुष्यामध्ये एकच असते की दहशतवादी हल्ला करायचा, स्वतःचं आयुष्य संपून गेलं तरी चालतं, परंतु इतरांना त्याचा किती त्रास होतो या गोष्टी पाहणं त्यांच्यासाठी म्हणजे क्षुल्लक आहेत. स्वतः मेलं तरी चालतं, परंतु इतर मानवहानी होणं हे कितपत योग्य आहे? तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि येणाऱ्या काही ज्या अपडेट्स असतील त्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवत राहू. जर आमचं सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.